सर्वप्रथम या ठिकाणी स्टार आरती जाधव या ठिकाणी आलेले आहेत आम्ही एका प्रोग्रामला नांदेडकडे गेलो होतो तर तिथून येत असताना मग जात असताना त्यांना म्हटलं माझी देखील सोयाबीन दाखवतो तर हे माझे इनवेस्ट कंपनी तर त्रिशुल आणि एकशे आठ सोयाबीन तसेच आहे आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर मी म्हटलं होतं ना दहा तारखेला परभणी जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल तर खूप सुरू झाला आता हे बारा तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर सांगला सांगली सातारा त्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर आजनं अकरा आणि बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सहापास अकरा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री त्याला तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर राज्यात सर्व दूर सांगायचं झालं तर राज्यातमध्ये चौदा ते वीसच्या दरम्यान राज्यात सगळीकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मग सांगायचं झालं तर राज्यभर म्हणजे चौदा ते वीसच्या दरम्यान तर राज्यभर सगळीकडे पाऊस पडणार आहे ज्या भागात अद्यपही पडलेला नाही त्या भागात देखील पाऊस पडणार आहे सर विदर्भातलं वातावरण कसं राहील विदर्भात आज तुम्हाला सांगू इच्छितो आज अकरा तारखेला विदर्भामध्ये जवळपास सांगू इच्छितो की अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्या परिसरात आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे तर काही काही भागामध्ये डग साहेब अजून उघडलेला नाही तर तिथे पाऊस चालूच आहे तिथली परिस्थिती कशी राहील सगळीकडे सप्टेंबर मी म्हणल होतो ना या वर्ष पेक्षा सप्टेंबर मध्ये सरासरी पेक्षा जास्त पाऊस पडणार आहे तर म्हणून म्हणतो की सप्टेंबर मध्ये जरा जास्त पाऊस राहणार आहे कोल्हापूरच्या सांगलीच्या शेतकऱ्यासाठी काय सांगू सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की रात्री त्यांना इतका अतिमुसळधार पाऊस झाला पहाटे चार वाजता की बऱ्याच ठिकाणी तळे भरले देखील आणि सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे आणि मुंबईच्या यांना सांगू इच्छितो जनतेला की आता ना म्हणजे चौदा ते आठ जे वीसचा पाऊस पडणार आहे तुमच्या इकडे मुसळधार पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सोयाबीन स्वायब, काढणीस आलेलं आहे त्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छित सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा आता जशी वेळ भेटेल तसं काय करायचं दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं एक घंटा ऊन द्यायचं लगेच उचलायचं आणि वळे लावायचं असं केलं तर तुम्ही तुमचं सोयाबीन तुमच्या हातामध्ये लागल तुम्ही काय प्रश्न तसेच आरती जाधव ताई आलेले आहेत आपल्यासोबत त्याचे काय प्रश्न असले तर विचारा डग साहेब डग साहेब आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आहिल्यानगर येथे बाळम तर आहिल्यानगर आणि बीड आणि त्याच्यानंतर घनसावंगी त्या भागात काय झालं काही काही ठिकाणी अद्यापही पाऊस पडलेला नाही तर त्या त्या ठिकाणी आता परती तर सगळीकडे पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे चौदा ते अठरा त मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे आहिल्यानगर बीड जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये रोय करते या ठिकाणी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद आणि साहेब बाहेरच्या राज्यातलं तेलंगणा कर्नाटक मध्य प्रदेश मध्ये कसा पाऊस राहणार आहे राज्यामध्ये तेलंगणा कर्नाटक मध्ये ना मी म्हटलो होतो ना आज अकरा तारखे ते सोळाच्या दरम्यान पाऊस पडणार आज रात्रीच्या भागा सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर मुंबई पुणे नाशिक अहिल्यानगर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आता हे जे पाऊस आहे ना जास्त पश्चिम महाराष्ट्राला एकदा झोडपून काढणार म्हणजे जास्त पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे पुण्याकडे पडणार आहे साताऱ्याकडं खूप पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष मुंबईला देखील पडणार आहे नाशिककडे देखील पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आज अकरा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडत पडत राहणार आहे म्हणून अंदाज लक्ष धन्यवाद तसे डग साहेबांनी सोयाबीन केलेली सोयाबीन डग सोयाबीन कोणती व्हरायटी आहे काय नेमकं शेंगाचं झुपके उरूनच शेंगा जवळपास आठ नऊ शेंगाचा झुपका आहे शेंड्यालाच आठ नऊ शेंगा आहेत ही आहे इन्वेज त्रिशूल आहे आणि माझ्याकडे एकशे आठ देखील आहे तर तुम्हाला सांगतो जे जे काय सा करत ते सगळ्या सांगत असतो तुम्हाला सांगतो बरेच काही समजा विद्यापीठ आहेत ते इतक्या जाती काढू शकत नाही फक्त मध्य प्रदेशमध्येच अशा जाती निघतात पांढऱ्या फुलाच्या लवकर येणार आहे तर पाहू शकता हे किती गुच्छ गुच्छ येतं म्हणजे सगळे सोयाबीन असे गुच्छ गुच्छ लागले वाटल्यास कोणाला बघायचं तर शेलो पातील रोड गुगळी धामणगाव आहे इथं इथं रोडूनच शेंगा दिसत की माझा सोयाबीन आणखीन दहा पंधरा दिवस बघायला भेटेल तुम्हाला तर इतक्या हे शेंगा बघा निस शेंडेला तीन दो तीन दोन सात तीन त्रिकोन तिच्या बारा तेरा शेंगा निघते इतक्यामध्ये म्हणजे इतका जोरा सोयाबीन आलेला आहे इतका पाऊस असताना देखील ज्यांना पाहिजे त्यांना कधी येऊ शकता इनोज कंपनीचं त्रिशूल आणि त्याच्यानंतर तिकडे एक शेअर देखील सोळा एकर सोयाबीन आहे किती जूनची पेरणी आहे सर अकरा जून ची पेरणी